पोरं.
मग इथं काय केलंय आज आम्ही गावरान चक्का, गावाकडच्या पद्धतीचा चक्का आहे तो. चक्का म्हणजे बेसन चक्का. मग असं आपलं बेसन केलंय मस्त, भारी झालंय बेसन, दिसतंय तर भारी लागल कसं काय माहिती. ह्यात केलाय मसाले भात, सकाळच्या चपात्या शिल्लक. आजीचं आहे उद्या डोळ्याचं ऑपरेशन. आजीला कसं वाटतं या?
आज कसं वाजतं काय माहिती मी जास्त वर माघारी येस्त वर भीती वाटते ना मला.
बीपी लो व्हायला लागलाय आजीचा आजच. बीपी वाढला तर ऑपरेशन करणार नाही, डोळ्याचं बाहेर द्या त्याला काढून.
तसं नाही, डॉक्टर आपला असल्यामुळे भीतीचा विषय नाही.
डॉक्टर आहे आमच्या शितोळेच डॉक्टर आहे, गावातलेच आहे त्या मॅडम.
हम्म, त्याच्या
त्यांच्या डॉक्टर गावात असतात, मॅडम असत्या तिथं दवाखान्यात केडगावला.
हा,
तिथं आहे आजीच्या डोळ्याचं ऑपरेशन.
त्याच्यामुळे भीतीचं नाही.
आणि आता आजी सकाळ जाणार आठ वाजता आणि आजीला बारा एक वाजता घरी सोडणार आहेत. पण शिवचं पप्पा जाणार कामाला. दिदीला बळच ठेवली शाळेतनं घरी, म्हणली शनिवारी पण मला घरीच ठेवलंय, आज पण घरी, उद्या पण दिदीला घरी ठेवायचं आहे आजीसोबत. मला घरचं शिवून घरचं करावं लागेल. तर येईल आजी माघारी. मग शिवचे पप्पा म्हणले डॉक्टर सोडत्याला गाडीत आणून चौफुल्यावरून, तिथून पप्पाच्या गाडीत येत्याल घरी. मग मग जात्याल पप्पा परत कामाला, ह्यांना घरी सोडून. नशीब आजीचा बीपी बीपी नाही, नाही तर बीपी असल्यावर तर ऑपरेशन होऊ शकत नाही. सरकारी दवाखान्यात हेलपाट हाणायला लागत्यात, होतं की सरकारीत पण हेलपाट हाणावं लागतंय जास्त, त्यामुळं नको म्हणले.
तेवढा वेळ तरी आहे का आपल्याकडं?
उन्हाळा होता तेव्हा आजीनं डोक्यातच घेतलं नाही, अख्खा उन्हाळा बसून बसून घालावला. आणि आता नेमका पाऊस झालाय, रानातले कामं, दिदीची शाळा, शिवची शाळा तर होऊ शकत नाही आमच्या यंदा.
आपल्याला असं उन्हाळ्यात.
आजी काय महिनाभर आजीला बाहेर निघायचं नाही, आणि तिथनं पुढं निघलं तर तवर पोरं शाळेत रुळतेली आणि शिवचा मोकारच जायचं न्यायचं जायचं न्यायचं. पप्पांना नुसतं रोज काम, त्यामुळं नाही काय एवढं. शिवच्या शाळेचं तर वाटोळच आहे, पाच वर्ष लागले पण शिवला अंगणवाडीत भेटली नाही. आता यंदाच्या वर्षी नाही भेटणार, सहाव्या वर्षी घालू आणि सातव्या वर्षी मग पहिलीत घालू, काय पर्याय नाही. बालवाडी नाही शिकल्यावर पहिली शिकण्याला तरी काय अर्थ आहे. दिदीला पण नाही भेटली आमच्या बालवाडी शिकायला, आता शिवला बी नाही. म्हणलं यंदा पाच झालं की मग सहावा वर्ष, एक दोन वर्ष बालवाडीत बसल्यावर जरा पोरांना शाळेचा पण अनुभव येतो ना. त्या दिदीच्या शाळेचं तर काही नाही, आता उद्या बिजा दिदी शाळा बुडणार आहे, आजीपाशी राहायला कोण नाही. डॉक्टर म्हणल्यात नको, पण असं बिनवारशावाने कसं सोडून द्यायचं. मला आता उलट चार वर्षांना आज शिवच्या बाबांची आठवण आली.
डॉक्टर
बाबा असतं वय, बाबा गेला असतं तिथं बसून राहिला असतं, बळं नसते आजीला एकटीला सोडले. मग कोण किती असलं तरी स्वतःच्या शिवाय वेगळंच असतं ना, स्वतःचा माणूस असल्यावर फरकच असतो, किती कोणी करू द्या.
आता शिवचं पप्पा घरी राहिलं असतं तर काय आज बकरीची नेमकी सुट्टी होती, त्यामुळं उद्या तर काय जावंच लागेल कामाला. शिवचं पप्पा एकटं नाही गेलं तर तिथं पण लोक बसून राहते, मग त्यामुळं जायलाच लागेल. इथं चपात्या ठेवल्यात, कपडा झाकून ठेवलाय, मांजर आहे ना बारकं पिल्लू. शिव गेलाय आता दीदीला सायकल नीट करायला टाकली.
माझा नाही तोंड विंड घालत कशात काय.
हा ना घालत नाही पण भीती वाटते ना.
हम्म, भीती वाटते पण नाही करत.
आजी जाऊन आली दवाखान्यात, बीपी बीपी चेक केलाय, रक्त बिक्त चेक केलंय सगळं.
हा.
डॉक्टर म्हणतात नॉर्मल आहे. आजीला अकरा पॉईंट रक्त आहे, अकरा पॉईंट सात.
हा.
डॉक्टर म्हणतात बारा असतं पण अकरा काही कमी नाही, पाच पॉईंट चार पॉईंट असल्या मग भीती असते, पण आता अकरा पॉईंट म्हणल्यावर भरपूर रक्त आहे डॉक्टर म्हणलं.
हम्म.
शिवचं पप्पा परत रिपोर्ट काय बघितलंच नाही ना, डॉक्टर म्हणलं त्याच्या मग घरी आल्या मी बघितल्यावर परत शिवचं पप्पा गेले डॉक्टरला विचारून आले, म्हणजे अकरा पॉईंट सात रक्त बरंच आहे,
हम्म.
त्यामुळं होऊ शकेल. त्यात बीपी नाही, शुगर नाही, काहीच नाही, काहीच नाही, त्यामुळं काहीच टेन्शन नाही.
काय नाही काय नाही तसलं डॉक्टरला पण लई नवाला वाटलं ना.
जाऊ द्या मरू द्या, आत्ता ठेवलं तरी पुढं करावंच लागणार आहे.
कशाची.
दिवाळीत पण परत तीच बॉम्ब दे सण असतो, चार दिवस पोरांना सुट्टी असतात थोड्याच. कोण येणार आहे, लेक असते तर लेक आले असते, कोणी येणार नाही, कोणी जाणार नाही, कोण राहणार नाही. लेका लेकांच्या प्रपंचात दंग असतात. शेवटी आता आमच्यापाशी म्हणल्यावर आम्हाला म्हणजे त्या त्यांचं काही नाही दुसरा प्रॉब्लेम, फक्त उद्याच्या दिवसाचा प्रॉब्लेम आहे. आणि घरी आणाय आणल्यावर काही नाही टेन्शन, इथले इथंच आहे, अजून गाय हे रानात नेत नाही, त्यामुळं नाही काय टेन्शन. एवढंच की शिवच्या शाळेचं शिव लय रडल आता शाळेत जायला, बरं कोणाबरोबर लावाय शिव तेवढा निहार पण नाही ना, आज पळय, त्यामुळं आम्हाला बी नाही कोणासोबत म्हणजे कोणा जीवावर सोडूशी वाटत.
हम्म. ते शंभूला दुपारीच सांगून आलाय अभ्यास कर.
आता तो करा नाही आणि त्याच्या चुलत भावाला बारक्या सांगून आलाय तो अभ्यास कर.
अभ्यास कर हा.
शिवची लय करा मग ते. आता काय माहीत दीदीचं दोन दिवस शाळेचा त्रासच गेला, आता कसं पुढं काय माहीत काय होतं या. तिला शाळेचं येडाय, तिला इथं रडायला शाळा बुडवायची म्हणलं की आता काही इलाजच नाही. डॉक्टर म्हणल्यात नाही कोण लावायचं, पण शिवचं पप्पा म्हणतात बिना आधारावाने कुठं सोडते नेऊन. मग काय बारा वाजता आल्यावर दिदीला म्हणले जा शाळेत, पण काय माहीत नको म्हणते, जाणारच नाही उद्याच्या दिवस, मग परवा जाईल. सगळं नेमकं शाळा सगळं गाठून आलंय, असं चार आठ दिवस झालं असतं तरी काही नाही. त्यात म्हणतात कोण शिवता शिवत चालते, कोण म्हणतंय नाही चालत. तुम्हाला माहीत असलं तरी कमेंट करून सांगा, डोळ्याचं ऑपरेशन केल्यावर शिवता शिवत चालते का? गेले आता आजी बाहेर. तुम्हाला माहीत असेल तरी तुम्ही सांगा तसं. काय तर पिठलं केलंय, भात केलाय फोडणीचा, पिठलं केलंय आज. आमच्या इकडं महाराष्ट्रीयन चक्का म्हणतात पिठल्याला. आणि आता एक चपात्या शिल्लक झाला स्वयंपाक, इथं झाडून घ्यायचं आहे अजून, पण म्हटलं थोडासा व्हिडिओ काढावा, परत पाऊस बिऊस आला, लाईट गीट गेली, व्हिडिओ काढताच येत नाही. काही तर देवपूजा केली आजची अशी. आता काही नाही टेन्शन. आता उद्या आजी दवाखान्यात गेल्यावर आजीला पंधरा दिवस तर काम नाही करायचं.
मग काय टेन्शन नाही आम्हाला. केल्यास तर एकटीच्याच मागं सगळं. आता दिदी बी शाळेत जाईल. काय जार आणलाय भरून, ह्यात ठेवलंय आपलं लोणचं भरणीत भरून ठेवलेलं, पण परत बादलीत ओतून ठेवले आहे. भरणी केली रिकामी. ह्या भरणीत म्हणतात चांगलं राहतं, पण ह्याच्यातच चांगलं राहतं. हे लोणचं लई थोडं राहिले आता, त्यामुळे जास्त लोणचंच नाही. दिदी कुठं गेली ती?
सायकल सायकल आणाय गेलेले, अंधाराच झाले.
पप्पा शिव कुठं राहिली
त्या दुकानातच शिवचे सायकल नीट करायला टाकले. माझ्या सायकलीचं पुढचं जाळीच काढली, त्याचं लई का असे तुकडं तुकडं पडायला लागले ना.
का? हो का मैत्रिणींनो, दरवर्षी सायकल दिली सुप्रियाताईनं फुकट, पण ती दरवर्षी शाळा भरली की सायकलीला नऊशे हजार नऊशे हजार रुपये खर्च करावा लागते.
या इकडे तुम्हाला दाखवते.
आणि नवीन करून सायकल आणायची, पोरं वर्षभर पेट्रोल पेट्रोल पन्नास बाऱ्या झाली पंक्चर झाली ही तिथं उजेडात आण.
थांबा, मी आणते.
आणि हो का मांजर कसं वराडत आहे, खातं पितं वराडतं, चांगलं खेळतंय बिळतंय. हो का, हो का आणली सायकल करून.
मला सायकल चालवता येई नाही.
दोन्ही चाकं आऊट केली होती, आऊट गेली होती ती काढली, पुढं जाळी होती ती काढून टाकली. आता
जाडी जाडी उगच काढली ना का
तुला बरं होतं, आपलं काही खायला घेतलं की जाळी टाकली झालं.
हो का अशीच केली सायकल चांगली. ही सायकल तुम्हाला सांगते, शिवचं बाबा होतं आणि दीदीला भेटायची होती सायकल, आणि मला म्हणली ये शाळेत, मी काही गेलीच नाही, शिवचं पप्पा गेलं तर कामाला.
पिशवी अडकायला बरं होते.
मग मोठं माणूस कोणतरी घरातला आल्याशिवाय सायकल देत नाही. मग शिवचं पप्पा बाबा गेलो होतं, बाबांना चॉईस करून सायकल आणली. ते लई सायकलींचा ढीग होता, म्हणली यातली न्या तुमच्या दीदीला सायकल. मग शाळेत जाऊन बाबांना आणली. पण पोरं मात्र वर्षाला हजार रुपये सायकलीला खर्चच करतात.
मला चालवताच आली नाही सायकल.
ह्या शीट कसं केलंय बघा आता, म्हणजे तिनं नाही केलेलं, तिच्या आधीच कुणी केलं असेल, पण पोरं वापरत नाहीत नीट.
शीट का नाही टाकलं?
दिल्यात फुकट म्हणल्या वापराय पाहिजे नीट.
नाही मी ना आपण सायकल आणल्यापासून दुसरी शिटी कसं काय वाद नाही.
हा ना, सारखी चालू असतात, सारखं दिदीच तर को उचापती आमच्या चालू असतात.
चला मी ना दप्तरदार भरणार तुम्हाला दाखवते.
तिचं आता पसारा गुंडाळायची घाय झाली. आता उद्या तर शाळेत नाही जायचं, पण काय दप्तर भरती तीच तिचं तिला कळाना. का आपल्याला एकच गाय आहे आणि दोनच पिल्लं आहेत आता. एक गाय गेली ना आपली चांगली, आणि एक गाय विकून टाकली. आता गाय बघतोय घ्यायची आम्हाला अजून एक गाय, बघू आता भेटली तर चांगली घेऊ.
घरात
कशाला घरात बाहेरच ठेवू, ठेव बाहेर. शिवची पण सायकल बाहेर, तुझी पण, पप्पांची पण. इकडं तर कोण नाही. शिव घरी नसला ना लय सामसूम सामसूम वाटतं. हो का शिव असा लय पसारा काढतो शिव चांगला. आणि आम्हाला इथं दारात वडा जवळ असल्यामुळं ना पाण्याने आम्हाला लय मच्छर येतात. हो का सामसूम आहे सगळं. शिव काय घरी थांबतच नाही, पप्पा निघाले की शिव निघतो. दिदी आली अंधारातच सायकल घेऊन आता.
पण आली मला चालवता.
हा नका दप्तर भरायची झाली मैत्रिणींना तयारी. पहिल्या दिवशी तर शाळेचा झालताच पचका, आज दुसऱ्या दिवशी बी झालाय पचका. आता तिसऱ्या दिवशीचं दप्तर आजच भरून ठेवते. उद्या तिला बारा वाजता आल्या म्हणलं तर मी शाळेत लावणार आहे, मग डायरेक्ट परवा.
नाही मला नाही जायचं. नाही बाबा उद्या जाणार मी. उद्या नाही मला कुठे जायचं.
आजीपाशी कोण राहायचं?
आजी आजीला नाही भीती वाटत.
अगं भीती वाटायसाठी नसतं राहायचं. आपलं माणूस आहे, आपण बिनवारशावानी नाही थोडीच का सोडू शकतो. बाबा असतं तर बाबांना कोणा वेळ पण नसती येऊन दिली. कोणी जाण राहत तपास नसता लागून दिला. कवाच आजीला नेली असती ना ॲडमिट केली असती. आम्ही शेजारी राहत होतो ना, आजी बाबा वेगळे राहत होती, त्यांना तपास बी नव्हता लागून दिला. आजीचं पिशवीचं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेस. मग आता गेली तिचा पसारा आणायला. तिचा नुसता पसाऱ्याची घाई झाली या. लय आनंदी आनंद आहे. शाळा उद्या भरणार आहे.
आनंदी आनंद नाही, तुम्हाला पचका केलाय.
पचका दिदीचा झाला दुसऱ्या दिवशीचा शाळेचा पचका. कसा झाला, कशामुळे झाला ते तुम्ही नक्की पहा. आता जेवण करायचंय, झालंय सगळं आवरलंय. आजी बसली बाहेर.
रायटिंग पॅड तर काय आणलंच नाही अजून.
पेड आणायचंय अजून. आणि सारखा ना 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 असं अनाथ झालंय. त्या दिवशी काय झालं, आम्ही बाहेर गेलतो तेव्हा येताना दप्तर घेऊन आलो. सॅक सॅक आणल्यामुळे तिला बाकीचं सामान आणायला नेलीच नाही. पुस्तकं घेतली गावातच, एकाची गायड एकाची पुस्तकं, त्यामुळे तिला काय बाहेर नेताच आली नाही.
टाकू का ह्याच्यात?
आणि तिला नेलं असतं तर तिला आणलं असतं. ही यात्रेतनं आणलंय, आमच्या पिराच्या यात्रा होती ना एक मार्च महिन्यात, तेव्हा आणलंय ती.
काळा पेन,
आता बघू गेली शाळेत तर हाय ठीक, पण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल.
कोरा पेन,
दिदी गेली ना दवाखान्यात तर तिथला पण व्हिडिओ काढून आणेल दवाखाना. चांगला आहे डोळ्यांचा दवाखाना आणि आपल्या असं ग परिस्थितीला ही होण्यासारखं आहे. आता आजी काय पंधरा दिवस काळा चष्मा लावूनच बसणार आहे महिनाभर, त्यामुळे आत्ताच तोंड दाखवा नाही, परत तर मुळीच नाही दाखवायचे तुम्हाला. हा आमचाच बाजार बघायला भेटेल.
पेन्सिल पण टाकली.
चालतंय मैत्रिणींनो, सात सहा नऊ दहा मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तू सांगाच.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला Dipali Shitole ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, शुभरात्री.